नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 12 July. तर जाणून घे उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आणि कोणत्या भागामध्ये हवामान कोरडे राहणार आहे, याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये सध्याचे वातावरण जर पाहायचं म्हटलं तर आज आपलं जे आहे पावसाचा जोर आज जे आहे कमी या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. फक्त आज सायंकाळच्या दरम्यान काही भागामध्ये आज जे आहे थोडंफार हलका रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हटलं तर आज रात्रीच्याला जे आपलं राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. फक्त कोकणपट्टीमध्ये आज रात्री दरम्यान थोडंफार हलका रिमझिम पाऊस राहील आणि जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर भागामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला आज रात्री दरम्यान कोरडे राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या दिनांक आहे 12 July. आता जाणून की उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये वातावरण आपल्याला जर पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्याच्या दरम्यान राज्यातील जे आहे उद्या सकाळपासून मराठवाड्यामधील जे आपल्या छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि हा जो परिसर आहे या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे आपलं पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. उद्या सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहणार आहे उद्या सकाळी. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर जिल्हा तसेच जे आहे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, पुसेब, लोणार, जालना, मालेगाव, जळगाव आणि हा जो परिसर आहे या सगळ्या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून आपलं जे आहे हवामान पूर्णपणे आपल्याला कोरडे राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर राज्यामध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे कोकणपट्टी आणि मुंबई, नाशिकचा काही भाग, इगतपुरी आणि दापोली, रत्नागिरी या परिसरामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान हलका रिमझिम पावसाची या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मुंबई या परिसरामध्येच आपलं जे आहे थोडंफार उद्या सकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर भागामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला कोरडे राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला उद्या दुपारनंतर जे आहे वातावरणामध्ये या ठिकाणी बदल होईल आणि उद्या दुपारनंतर ढगाळ वातावरण आपल्याला तयार होऊन दुपारनंतर काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर उद्या दुपारनंतर नेमकी राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे तर या ठिकाणी पाहूया.
तर उद्या दुपारच्या दरम्यान, उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर हा जो पाऊस आहे आपला उद्या जळगाव जिल्हा तसेच जे आहे मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार, अकोला, अमरावती, लोणार, पुष्यप आणि परभणी, हिंगोली, नांदेड, अहिल्यानगर, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा या सगळ्या परिसरामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो तसेच विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, वर्धा या सगळ्या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान भाग बदलत हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. उद्या दुपारनंतर म्हणजे मराठवाड्यामध्ये, खानदेश भागामध्ये तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि धाराशिव, सातारा या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान, उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान काही थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये फार काय मोठा पाऊस राहणार नाही. तसेच जे आहे फक्त जे आहे पावसाचा जोर आपल्याला आजपासून या ठिकाणी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळाला असेल, कारण की राज्यामध्ये आजपासून सूर्यदर्शन झालेलं आहे. आणि फक्त जे आहे उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये आज जसे वातावरण आपल्याला आहे, आजचे जसे वातावरण आहे तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहील. उद्यासुद्धा दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पावसाच्या सरी या ठिकाणी पाहायला मिळेल. हा पावसाची सरी फक्त जे आहे सायंकाळच्या दरम्यानच आपल्याला राहील आणि पुन्हा एकदा जे आहे रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहील, रात्रीच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यानच राज्यातील काही भागामध्ये वातावरण तयार होऊन, स्थानिक वातावरण तयार होऊन काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पावसाच्या सरी भाग बदलत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फार काय मोठा पाऊस राहणार नाही. तसेच जे आहे कोकणपट्टी आणि मुंबईच्या परिसरामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासूनच हलका ते रिमझिम पावसाची सरी या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे या ठिकाणी आपण आता संपूर्ण महाराष्ट्राचा संपूर्ण भागाचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे की उद्याच्याला राज्यातील वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता राहील, किती कधी राहील, या संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल की शेतकरी मित्रांनो आता नेमकी राज्यामध्ये जे पावसाचे वातावरण आहे सध्या आता पावसाला उघडीप या ठिकाणी पडलेली आहे, म्हणजे हवामान सध्या पाऊस या ठिकाणी निघून गेलेला आहे आणि सध्या जे आपल्याला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता जे आहे राज्यामध्ये नेमकी पाऊस कधी येणार, तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता जो पावसाची वातावरण आहे ते आपल्याला 14 तारखेपासून या ठिकाणी बदलणार आहे. 14 तारखेपासून मराठवाड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. 14-15 तारखेच्या दरम्यान राज्यातील म्हणजे मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये, खानदेश भागामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि तसेच जे आहे पुणे, मुंबई, कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आहे म्हणजे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे 14 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. राज्यामध्ये फक्त 12 म्हणजे उद्या 12 तारीख आणि 13 तारीख फक्त 2च दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाला उघडीप राहील, पावसाचा जोर कमी राहील. फक्त थोडंफार हलकं ते रिमझिम पाऊस आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पुढील 2 दिवस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि 14 तारखेला जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होईल. 14 तारखेला राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 14-15 तारखेच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील आपण संपूर्ण हवामान अंदाज आपण जाणून घेतलेला आहे की राज्यातील कोणत्या भागामध्ये आता नेमकी राज्यामध्ये पाऊस कधी येईल याचासुद्धा आपण अंदाज जे आहे या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. 14 तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल होऊन चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जो नदी नाले आणि म्हणजे एक होईल, नदी नाल्याला पाणी येईल असा पाऊस नेमकी कधी पडणार हा सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रश्न पडलेला असेल की आता जो पाऊस पडत आहे सध्या आपल्याला गेल्या 2 महिन्यापासून राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर थोडाफार या ठिकाणी कमी पाहायला मिळत आहे. जसं की मराठवाड्यामध्ये फक्त पिकांना जीवदान या ठिकाणी या पावसाने फक्त मिळालेले आहे. नदींना तसेच जे आहे नाल्यांना या ठिकाणी पाणी नाही. तर राज्यामध्ये जो आता सध्या नदी नाले एक होईल असा पाऊस नेमकी राज्यामध्ये कधी येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये नदी नाले एक होईल असा पाऊस आपला जे आहे या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. तर या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार म्हणजे चांगला पाणीच पाणी आणि नदी नाले एक होईल असा पाऊस आपला जे आहे 21 तारखेपासून म्हणजे 20 तारखेपासूनच जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये 19 तारखेलासुद्धा जे आहे चांगला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, 14 तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. राज्यामध्ये फक्त उद्या 12 तारीख आणि 13 तारीख या दोनच दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाला उघडीप राहणार आहे. तर हा अंदाज जे आहे सर्व शेतकऱ्यांनी आपले लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमची काही शेतीची कामे करायची असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे खतं वगैरे टाकायची असेल तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या ठिकाणी करून घ्यावीत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि तुम्हाला कोणत्या भागातील कोणत्या जिल्ह्याचा आणि कोणत्या तालुक्याचा आणि कोणत्या गावाचा तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला नक्की खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर धन्यवाद.